नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये. आजच मैदान आहे, तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा साई आणि सुंदर सुद्धा दाखल झाला आहे बघा या पळशीच्या मैदानामध्ये.
ती पण दोन त्यांचीच आहे.
ते माहित कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे?
आज ही घरचीच गाडी पळणार आहे.
घरची गाडी साई आणि सुंदर,
साई आणि सुंदरची, आणि ती सुंदरची आणि पुष्पाची ती घरची.
तो पण घरचीच बैल आहेत ना ते.
हा, ती दोन्ही घरची.
बर, आज मला वाटतंय सर्जा आणि साई पळलेला आहे एक मैदान फलटणच्या इथे झालं, तिथे फलटण नाही सॉरी फुरसुंगीला झालं.
हो, आधी एक मैदान पळायला फुरसून गेला.
पहिल्यांदा जोडे पळते का ही?
हो, हे आज पहिल्यांदा जोडी पळवायची.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
हा, सातारा रोड.
गाव सातारा रोड. कोणता बैल आणलाय?
हा, चंद्रन मोहन आहे.
चंदर आणि मोणे आला मित्रांनो, घरची गाडी.
घरची गाडी आहे.
कुठं कुठं राहिलंय काय?
हा, एक कंबात राहिलंय, कोरेगावच्या मैदानात राहिलंय आणि इकडं वडूजच्या पण मैदानात राहिलंय आणि तिकडं दहेगावमध्ये पण राहिलंय.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव गाव कोणतं तुमचं?
सोनगाव.
सोनगाव. कोणता बैल आणलाय काय?
पक्षा.
पक्ष. मित्रांनो, सोनगावचा पक्ष आणि पलीकडचं वासरू जीवन ड्रायव्हर यांचं वासरू आहे बघा, रायफल.
जीवन ड्रायव्हरचा रायफल.
एकत्र पळणार आहेत का आज?
हो, एकच.
पक्ष कुठं कुठं राहिलंय काय?
पक्ष आता जवळजवळ हिंद केसरी मैदानाला राहिलाच आहे.
कुठे?
कोरेगावला राहिला, पुसेगावला राहिला.
बर बर, म्हणजे मेन मेन मैदानाचा गुलाल घेतलाच.
हो हो बाल्या पक्षा घरची गाडी पळते चांगली.
पक्षात कुठं एक्झॅक्टली दिला का पक्ष?
पक्ष सोनगावात आपलं.
सोनगावात आहे का? बर, जीवन ड्रायव्हरचा आहे का?
हा, जीवन ड्रायव्हर दिनेश गावंड बोरण.
बर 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 सांभाळायला आहे का आता म्हणजे?
हो, आपल्याकडे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
हा, गाव फलटण.
गाव कोणतं? फलटण. कोणतं बैल आणलाय आज? भारत. मित्रांनो, फलटणचा भारत सुद्धा दाखल झालाय बघा या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे कसं?
आज मल्हार संघ.
कुठला मल्हार?
मल्हार पाडेगावचा.
पाडेगावचं मल्हार. चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्ते. मांढरदेव.
मांढरदेवी, तालुका जिल्हा?
तालुका वाई, जिल्हा सातारा.
बर, नाव काय आहे?
निशांना.
निशांत का? आज कोणासोबत आहे नियोजन काय?
आज शिंदेवाडी मधला.
बर, चालतंय. मित्रांनो, धनगरवाडीचा रायबान सुद्धा दाखल झाला बघा या मैदानामध्ये. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नांदगिरी.
नांदगिरी, तालुका जिल्हा?
कोरेगाव.
कोरेगाव, जवळचंच आहे मैदान.
खेड नांदगिरी. खेड नांदगिरी.
बर बर, कोणती बैल आणलेत का आज?
तो हरण्या.
हरण्या का? मित्रांनो, खेड नांदगिरीचा हरण्या आणि ह्याचं नाव आहे
लक्षा.
लक्ष, सातारा रोडचं.
सात रोड.
एकत्र पळणार आहेत का?
नाही, वेगवेगळ्या बैल.
कसं काय नियोजन हरण्याचं?
ह्याला शंभू आहे भाड्या.
आदत पण.
बरं बरं. कसं वाटतंय मैदान? फाट्या वगैरे बघितले?
हा, चांगले.
चांगले. बरेचशा गाड्या आल्यात आज, जवळपास रेकॉर्ड ब्रेक मैदान होईल आज, कारण लय दिवसानं मैदान आहे त्यामुळं.
चांगले आहे, चांगली बैल आहेत सगळे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, नियोजन चांगलं.
मित्रांनो, ढवळकरांचा साजन सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पाचवडचा साई सुद्धा दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
शिरवळ.
शिरवळ. कोणती बैल आणलेत आज?
शिरपे आणि बाल्या.
शिरपे. हा पांढरा शिरपे का?
नाही, बाल्या.
बाले का? आणि पलीकडचा शिरपे. कसं काय आज कुणासोबत आहे नियोजन? काय वासर आहेत का?
वासर.
घरची गाडी नाही का?
नाही नाही, आदतचं मैदान ना.
बर, आजच माहिती. काय वाटतंय आज, अं, काय अपेक्षा आहेत महिलांकडून, कसं काय?
गुलाला तर राह- राहतातच, त्याचा काही विषयच नाही, कारण आपल्याला कायम गुलालाच.
बर. आणि जवळपास नाही म्हटलं तर चारशे ते पाचशे गाड्या येण्याची शक्यता आहे आज, स्पर्धा भरपूर आहे.
नशिबाचा खेळ असतो.
चालतंय, शुभेच्छा. तर बाई, गाव कोणतं तुझं?
कनेर.
कनेरखेड. कोणता बैल आणलाय काय? सुंदर. मित्रांनो, कनेरखेडचं एक वासरू आलंय सुंदर नावाचं. आज अं, कुठं कुठं राहिलंय सुंदर काय?
आता चौथा अड्डा.
चौथा अड्डा आहे व्हय. तू काय आज काय सुट्टी मारलीस काय?
नाही, त्या लागलं यायचं.
मग सुट्टी लागली.
आता उद्या चालू शाळा.
बर बर. किती महिन्याचं आहे?
हे आहे की अं, अकरा महिन्यात.
अकरा महिन्याचं आहे. बर बर. अजून एकटंच आणलंय होय वासरू?
बैल गेला पळा.
कुठला?
पक्ष्या.
पक्ष का? बर, चल. मित्रांनो, कनेरचा पिस्टन सुद्धा दाखल झाला बघा पळशीच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं चॉकलेट का? एकत्र पळणार आहेत का? बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
दुधनवाडी.
दुधनवाडी. कोणता बैल आणलाय का?
किंग सुंदर.
सुंदर. दुधनवाडीचा सुंदर आला मित्रांनो. आज कोणासोबत आहे काय?
आज नाशिकचा बैल.
नाशिकचा बैल. हे जे नाव काय?
त्याचं तेजा.
तेजा का?
दुधनवाडी.
दुधनवाडीचंच आहे का? बर, शुभेच्छा दादा. मित्रांनो, दांगवडीचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
कुळक जाय.
कुळक जाय. कोणता बैल आणलाय आज?
आज बावऱ्या पन्नास पन्नास आणलाय कुळक जायचा बावऱ्या.
भाऊ. मित्रांनो, बावऱ्या पन्नास पन्नास आलाय आज या पळशीच्या मैदानामध्ये. पन्नास पन्नास काय विषय काय?
विषय म्हणजे ते जयेश पाटलांवरती आमचं प्रेम आहे, त्याच्यामुळं जयेश शेठ पाटील खंबीर साथ असते आपल्याला, त्याच्यामुळे त्यांचं त्याच नाव आपली.
बर
आणि सोन्या कसा आवडता बैल आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळे तोच ब्रँड राहणार कायम पन्नास पन्नास.
बर बर. सोन्या निवृत्ती घेतली आत्ता सध्या बैलगाडी क्षेत्रातून. एक कोहिनूर हिला हिरा होता, काय सांगाल?
हो, गमावलाय तसा कोहिनूर हिरा.
हम्म.
सोन्याच्या नावानं आता मैदान पण पडले एक आमच्या आयोजक राहुल आप्पा गोरे त्यांनी एक सोन्याच्या <clears throat> ह्याच्यात मैदान घेतले, तर ती पण आता मैदान लवकरच आहे बिदालमध्ये.
बर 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 बर. आज दुसरं कोण कुठले?
हा दुसरा आमच्याच कुळं जायचा टार्झन.
टार्झन का? बर बर. आज कसं काय नियोजन आज हे जे?
आज नियोजन आहे, आयोजकातलाच वस्त्र आहे, त्यांना दिला आम्ही.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं? तारोई, तालुका जिल्हा?
तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बर बर. कोणती बैल आणलेत आज? कॅप्टन आणि महाकाल सुद्धा दाखल झालेत मित्रांनो. आज एकत्र पळणार आहेत का कसं काय? घरचाच आज. शुभेच्छा. हो, गाव कोणतं तुझं?
की नाही?
की नाही? कोणता बैल आणलं काय?
आदत रायबा सव्वीस
रायबा आला मित्रांनो. किती महिन्याचं काय? सोळा महिन्याचे. आज कोणासोबत आहे?
मसवडकरांचा मौजी.
बर, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं? कडगुण. कोणता बैल आणलं काय? मित्रांनो कडगुणचा पुष्पा दाखल झाला बघा पैशाच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय?
सुंदर. विठ्ठल नानांचा सुंदर.
सुंदर. विठ्ठल नाना यांचा सुंदर सुद्धा दाखल झाला बघा. एकत्र पळणार आहेत का? बर बर, चालतंय. मित्रांनो आंधळीचा सुलतान सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. मित्रांनो गौतमबाई यांचा नकऱ्या सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत आहे कसं काय नियोजन?
बलमा चाळीस चाळीस आणि आपला घरी नकरा.
कुसूरचा बार बलमा का? बर बर. आत्ता मॅगी विश्रांतीवर आहे, बरं आहे का? बरं आहे का तब्येत व्यवस्थित झाली रिकव्हरी? पलीकडचं कुठलं आहे? बलमा, कुसूरचा बलमा आहे का? बर बर.
सतीश डोंबाळे.
भया नाही आल्याच?
येतील परत.
बर बर. नकऱ्याची कुठं कुठं मैदान झाले आहेत कसं काय म्हणजे आत्ता?
झालं एक रामवाडी एक झालं, कोरेगावचं एक झालं.
बर, गुलाला तर आहेच म्हणजे सध्या. आज आदतचं मैदान, बरीचशी स्पर्धा आहे आज, काय सांगाल?
नाही आता बघू काय पळणार गाडी चांगली.
शुभे शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो चंचळीचा विठ्ठल सुद्धा दाखल झाला बघा या पैशाच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज?
आज सोहलीचा भीष्मा, कडेगाव, सांगली.
बिस्मासोबत. चांगला पायरा आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. कर गाव कोणतं तुमचं? पिसावळे, तालुका जिल्हा?
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
बर. कोणतं बैल आणलं काय?
मल्हार.
मल्हार. आज कोणासोबत पळणार आहे काय? तडवळच्या शंभू सोबत काय? बर बर. हाच काय? बर, शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
भोंगवली मावळ,
तालुका जिल्हा?
तालुका भोर, जिल्हा पुणे.
बर बर. पुण्यास ना आलंय.
हा, वासरू आणले आमचा आदत वासरू रामा.
कोणतं बैल आणलं काय? नाव काय? रामा. मित्रांनो बोरचा आदत वासरू आलंय बघा रामा. आज कोणासोबत आहे काय?
आज गोडोलीचा गाणा.
गोडोलीच्या गाण्यासोबत. चालतंय, शुभेच्छा. कोरेगावचा शंभू सुद्धा दाखल झालाय बघा पळशीच्या मैदानामध्ये. कोणासोबत पळणार आहे आज?
आज गोडशेवाडीचा नंद्या.
गोडशेवाडीचा नंद्यासोबत पळणार आहे, या बैलासोबत पळणार आहे. कसं वाटतंय फाट्या वगैरे बघितले का?
एकदम फाट्या बिट्या एकदम मस्त आहे इथे.
चांगले आहेत ना?
एकदम ओके. बैल पळला की झालं काम. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
ढवळ.
ढवळ.
हो.
कोणतं बैल आणलाय काय आज?
सुंदर आणलाय.
सुंदर. ढवळचा सुंदर मित्रांनो, सोनहिराचा एक नंबरचा मानकरी.
हो.
आणि ह्याचं नाव काय?
राजा.
राजा का?
सुंदरचा भाऊ आहे.
आज एकत्र भाऊ भाऊ पळणार आहेत का काय?
अहो, एकत्र नाही आहे की दुसरं त्याला पाहिजे.
बर बर. कसं काय, कुणासोबत आहे
ती काय आता मोठ्या गाड्याला माहिती आहे, आपल्याला काय माहित नसतं, आपण कसं धरायचं.
काय आता? काय पायऱ्याला काय अडचण नसतील, काय विषय नाही आता.
नाही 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 काय.
काय आनंद असतो एक सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा, अं, बैल राहतो बघा.
सर्वसामान्य म्हणजे कसं आहे, अं, गरीब एखादा वर येत असेल ना तर आल्याला चांगलीच गोष्ट आहे.
हा,
का म्हण की त्याला पायरं जुळवणं म्हणजे सोपं काम नाही. वायदी म्हणजे वायदीनच मागं सारखे आणि बऱ्याच पैकी तर गरिबांची हीच बॉम्ब आहे. बैल उजेड द्यायसाठी त्यांना पायरच मिळत नाही.
त्या दिवशी एक नंबर केला, बरेचसे नामांकित बैल मैदानात होते.
हो हो.
अं, काय प्रतिक्रिया काय होते लोकांच्या?
प्रत्येक म्हणजे काय, एकतर सगळे टॉपची आणि त्यात आपण टॉपला, अजून काय ह्याच्यापेक्षा काय अजून सांगायचं नाही का. आनंद वेगळाच आहे, ते आपलं तेवढ्या पुरताच असावा. ज्या जल्लोष केला तर तेवढ्या पुरताच. आज आलोय नव्यानं आपली सुरुवात परत ना मैदानाची आहे.
चालतंय.
हो.
दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. रेवडी.
रेवडी, तालुका जिल्हा सात.
सातारा सातारा जिल्हा, तालुका कोरेगाव.
बर बर. कोणती बैल आणलेत आज?
बंडा शेट.
बंडा का?
हां.
आणि हा गजा का?
हा गजा बीच.
एकत्र कसं काय नियोजन आज? कुठली वासर आहेत काय? कुठली वासर आहेत काय? गाव?
ह्यो रेवडीचा आहे.
हा हा, बर बर, चालतंय, शुभेच्छा.
आहे.
मित्रांनो, निखिल शेठ कोरडे यांचा कृष्णा सुद्धा दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे दादा? कुठला सोन्या? कुठला? बनवडीच्या सोन्यासोबत पळणार आहेत. मित्रांनो, कोंडवेचा मिल्का सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये.
सोनेरा केसरी. सोनेरा केसरी.
तर गाव कोणतं तुझं?
आदर.
आदरकी. कोणती बैल आणले आज?
वादळ.
वादळ.
युवराज.
हा वादळ का?
हा हा.
बर बर.
ह्यो पिल्या.
पिल्या घरचीच आहेत का तिन्ही पण?
हो, घरची.
बर बर.
ही दोन.
ती दोन पण हायला हा ग- हीच आणलाय का काय? घर घरचा साज सर्व आणलाय काय?
घरगुती बांधलाय.
कसं काय नियोजन आज कोणासोबत आहे काय?
नियोजन शिवादळ आणि युवराज पळायला.
बर, वादळ आणि युवराज. आणि हा
आणि ते काळा बैल.
पिल्यान काळा दबंग का? बर, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आदर.
आदरकी. कोणती बैल आणलेत काय?
ही एकच आणलाय ते.
नाव काय ह्याचं?
याचं नाव गणपा आहे.
काय?
गणपा.
गणप. मित्रांनो, आदरकीचा गणपा आलाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, कनेरखेडचा माणिक सुद्धा दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये.
आणि महाराष्ट्र केसरी सोन्या सुद्धा दाखल झालाय या पळशीच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे?
तर शंभू आहे वास.
शंभू आहे का? वासुंबर. कुठं कुठं राहिलाय सोने काय? कुठं कुठं मैदान झालेत काय?
आता सध्या कोरेगावमध्ये राहिला आपशिंगे.
बर.
अजून अशा छोट्या छोट्या गावात अजून बऱ्याचदा राहिला.
तरी आज काय अपेक्षा आहेत? बरेचसे गाड्या आलेत, जवळपास नाही म्हटलं चारशे ते साडेचारशे गाडी मालक आलेत आज.
आमची काय अशी अपेक्षा नाही की म्हणजे आम्ही फायनललाच राहावं.
हा,
आमच्यानं गट काढला तरी आम्ही खुश.
पहिल्यांदाच आणले आम्ही वासरू, आज आम्हाला गटाची अपेक्षा आहे.
गट पास होईल बास समाधान आहे. <laughs> चालतंय, शुभेच्छा दादा. मित्रांनो कनेरखेडचा शंभू पण दाखल झालाय बघा. पहिलंच मैदान आहे ते, पहिलंच मैदान ना.
पहिलंच म्हणजे.
शुभेच्छा तुमचं.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव चिंचनेर.
चिंचनेर, जवळचंच मैदान आहे.
हो.
कोणतं बैल आणलं काय?
शंकर आहे, बाहुल्या.
शंकर. मित्रांनो चिंचनेरचा शंकर सुद्धा दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय बा?
बाहुल्या.
बाहुले का? एकत्र पळणार आहेत का आज?
नाही नाही, बैल आहेत दोन्ही.
बैल वेगळे वेगळे. कसं वाटतंय मैदान काय? फाट्या वगैरे बघितले काय?
चांगला आहे.
चांगलं आहे ना?
हा,
आज बरेच दिवसानंतर पावसानं उघडीप दिले, त्यामुळे एक निराशाचं वातावरण होतं का?
उभं गेलेली आहे.
बरेचसे अड्डे होत आहेत पण कॅन्सल होत आहेत काय?
पण काय आता बिनजोड पाऊस तर पडला पाहिजे.
ते महत्वाचं आहे.
हा, पाऊस नाही पडला तर खायचं काय?
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार दादा. गाव कोणतं तुमचं?
करंजेपूल.
करंजे पूल. कोणता बैल आणला काय ह्याचं?
माणिक.
माणिक. करंजे पूलचा माणिक आलाय मित्रांनो. आज कोणासोबत पळणार आहे काय?
शास्त्री संघ पाहणार.
शास्त्री कुठलं? मुरुमचं शास्त्री. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो कबाली फोर बाय फोर सुद्धा दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. आणि त्यांचाच घरचा बैल म्हणजे शास्त्री पण दाखल झालाय बघा. आणि आज कबाली देवराष्ट्रीच्या एका खोंडासोबत पळणार आहे.
नमस्कार.
काय म्हणताय, आज शंभूला आणलंय?
हो, आणले की मैदानात.
मित्रांनो शंभू पण दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत आहे काय?
जोकर.
जोकर कुठलं?
जयेश पाटील, पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास. चांगला पायरा आहे आज. कसं काय झालं काय?
काय त्यांनी फोन केला आपल्याला, बैल मागितला, पण लहान गाडी आज.
बर बर. आज बरेच दिवसानंतर मैदान आहे.
नाही, त्या दिवशी वडूजला आपण पडलो, त्याच्या वडूजला राहिलो फायनलला, फायनल नाही झाला, पण आता आठ दिवसानं बैल बाहेर आहे.
आज लय स्पर्धा आहे आज.
स्पर्धा आहे आता, बघू काय होतं.
जवळपास लय दिवसानं अड्डा म्हटल्यावर जवळपास ना पाचशे गाड्या तरी या सहज झाल्या असतील आज,
आठ दिवस झालो ना.
समजी टॉप आहे, आपण बी टॉप आहे, लढत मोठी होईल.
सगळी टॉपची. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुझं? निगडी. कोणता बैल आणलं का? पिस्टन. मित्रांनो निगडीचा पिस्टन आलाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. हे नाव काय? हा नाही माहित का? पिस्टन कुणासोबत आहे आज काय? ते पैरेकरी आहे का? नाव माहित नाही तुला? चालतंय, चल.